सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
होळी रंगपंचमीनंतर एप्रिलच्या पहिल्याच आठवड्यात उन्हाचा पारा आता 40 ओलांडण्याच्या तयारीत आहे. तापमानात झालेल्या अचानक वृद्धीमुळे उन्हात बाहेर पडणाऱ्यांची मात्र चांगलीच दमछाक होते. उन्हात जाणे टाळता येत नाही, पण बचाव जरूर करता येतो. प्रखर उन्हात सूर्याचे अल्ट्राव्हायोलेट किरण हे त्वचेवर पडतात. त्यामुळे त्वचेवर सुरकुत्या येणे व त्वचा लवकर वयस्कर होण्याचे प्रमाण वाढते. यामध्ये मेलेनिन जे संरक्षणाचे काम करते त्याच्याच कार्यामध्ये या कडक सूर्यप्रकाशामुळे अडथळा येतो. त्यातूनच त्वचेचा कर्करोगाचा धोका वाढतो. डोळ्यांचे विकार जसे डोळे लाल होणे, दुखणे, मोतीबिंदू लवकर होण्याचे प्रमाण वाढते. जीवनसत्व अ चे प्रमाण कमी होऊ शकते. त्यासाठीच सनस्क्रीन लोशनबरोबर सुती कपड्यांचा आधार घ्यावा लागतो. म्हणूनच मुलींचा फॅशन मोर्चा आता suncoat, hand gloves, readymade stole खरेदीकडे वळलाय. उन्हाची तीव्रता अनुभवल्यावर सनकोटला नाक मुरडणाऱ्या मुलींनी सनकोट वापरायला सुरुवात केली आहे. तसेच सरबतामध्ये सब्जा, तुळशीचे बी टाकल्यास मूत्रदाह, उष्णतेचा त्रास कमी होतो. नेत्रदाह कमी करण्यासाठी गुलाबजलात भिजवलेल्या कापडाची घडी डोळ्यांवर ठेवावी. रात्री झोपताना तळपायाला खोबऱ्याची तेलाची मालिश उपयुक्त ठरते, जेणेकरून तीव्र उन्हाचे परिणाम होणार नाही. यामध्ये आयुर्वेदानुसार अनेक प्रकारचे पेय किंवा पानक वर्णन केले आहेत. यामध्ये लिंबू सरबत, कोकम सरबत, आवळा सरबत, बेलाचे सरबत, वाळा सरबत तसेच संत्री, मोसंबी, ऊस यांचा रस, टरबूज, खरबूज, अननस यांचे सेवन शरीरासाठी अत्यंत फायद्याचे ठरते. फ्रीजचे पाणी पिणे टाळावे. बर्फसुद्धा निषिद्ध आहे. माठातील थंड पाणी हे आरोग्यास लाभदायी ठरते. माठामध्ये वाळाची पुरचुंडी टाकली तर वाळ्याच्या शीतगुणांमुळे जी शरीरामध्ये उष्णता निर्माण होते त्यावर प्रतिबंध होतो. अश्विनी बोराडेसह ब्युरो रिपोर्ट, Jagar Jansthan, Nashik.